jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर शहरात इमारतीच्या कडेला तिरट जुगार खेळताना शहर पोलिसांनी तिघांना पकडले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांची नावे मोसीम जमील शेख, रावसाहेब भाऊसाहेब चव्हाण व सलीम आलिम शेख अशी आहेत. तिघांकडून दोन हजार सातशे नव्वद रुपये रोख व पत्ते असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जुगाऱ्यांविरुद्ध हवालदार अमोल नागले यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदविण्यात आलाय. शेतीच्या वादावरून पती पत्नीला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना मांजरी येथील दिनांक एकवीस रोजी घडली आहे. भारती संदीप खेमनर यांच्या पतीची वडिलोपार्जित शेतजमीन व घर मांजरी येथे आहे. दिनांक एकवीस रोजी सकाळी भारती खेमनर व त्यांचे पती संदीप हे कपाशीला फवारणी करण्यासाठी त्यांच्या शेतात गेले होते. त्यावेळी आरोपींनी तू शेती करायची नाही, सर्व शेती माझी आहे असं म्हटलं. मला करण्यासाठी एक एकर शेतजमीन दिलेली आहे असं म्हटल्याचा राग आल्याने आरोपी भारती खेमनर व तिच्या पती संदीप खेमनर यांना मारहाण केली. याबाबत खेमनर यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रवीण शांताराम खेमनर व कल्याणी प्रवीण खेमनर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुधाला किमान प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी शुक्रवारी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीकडून अकोले तहसील कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. सरकारच्या धोरणामुळे वर्षभर दूध उत्पादकांना आपले गाईचे दूध पंधरा ते सोळा रुपये प्रति लिटर दराने तोट्यात विकावे लागले. उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत असताना सरकार शेतीविरोधी धोरण सोडायला तयार नाही. महाराष्ट्रभरातील शेतकरी यामुळे हवालदिल झाला असून तीव्र संतापाची लाट सरकारच्या शेतीविरोधी धोरणाच्या विरोधात निर्माण झाली आहे. दुधाला तातडीने प्रति लिटर चाळीस रुपये दर द्यावा, जो व्यावहारिकदृष्ट्या देणे अत्यंत गरजेचे आहे. जेव्हापासून दुधाचे दर पडले आहेत तेव्हापासून आतापर्यंत दुधाच्या दरातील फरकाचे नुकसान भरपाई प्रति लिटर पंधरा रुपये प्रमाणे रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी आदी मागण्यांसाठी शुक्रवारी कोल्हार घोटी राज्य महामार्गावर संगमनेर तालुक्यातील चिखली गावात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे अडीच तासाहून अधिक वेळ हे आंदोलन सुरू होते. शिधापत्रिकांमध्ये नवीन नावे द्या, नावांची दुरुस्ती करा, ऑनलाईन शिधापत्रिका, विभक्त कुटुंबाची शिधापत्रिका काढण्यासाठी पारनेर तहसील कार्यालयात अडवणूक केली जाते, सेतू केंद्रात लूट होते, तहसील कार्यालयात दलालाचा विळखा पडला आहे, याची दखल घेऊन सर्वसामान्यांना न्याय द्या अशी मागणी मनसेच्या माथाडी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष अविनाश पवार यांनी केली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दुधाला किमान पस्तीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राज्यभर दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. वर्षभर सातत्याने तोटा सहन करावा लागल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. राज्यभरात नाराजीचा उद्रेक आंदोलनानिमित्ताने पुढे येत आहे. उत्स्फूर्त दूध उत्पादकांनी ठिकठिकाणी रस्ता रोको, उपोषणे, निदर्शने सुरू केली आहे. सरकारने या सर्व आंदोलनाची दखल घ्यावी, दूध उत्पादकांच्या मागण्या मान्य कराव्या असे आवाहन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीने केलं आहे. लोकप्रतिनिधी गत दहा वर्षात केलेली शेकडो कोटी रुपये कामाच्या हिशोबाचे आव्हान अद्याप स्वीकारले नाही. टक्केवारीमुळे रस्त्याची गुणवत्ता राहिलेली आहे. याच घोळाने शेवगाव पाणी योजनेसह मतदारसंघ विकास कामापासून वंचित राहिलेल्यांची टीका करून दिनांक दोन जुलैपासून शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील गावांमध्ये शिवार यात्रेद्वारे वाड्या वस्त्यांवर घोंगडी बैठका घेत प्रश्न समजून घेण्यात येणार आहे. जनतेने संधी दिली तर आमदार कसा असतो हे दाखवून देऊ असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी केलंय. पंतप्रधान पीक विमा योजनेची चुकीची अंमलबजावणी आणि चुकीचे निकष लावल्यामुळे अन्याय झाला असून तत्काळ पीक विम्याची रक्कम अदा न केल्यास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर बावीस जुलैला बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाला दिलाय. पक्ष संघटन हे नेहमी समाजहित जोपासण्यासाठी वाढवावे असे आवाहन केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्रीपदी रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल त्यांचा मुंबई येथे रिपाईचे तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू यांनी सत्कार केला. यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री आठवले यांनी राजगुरू यांच्याशी अनेक विषयांवर चर्चा केली. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया रोडवर एका व्यापाऱ्याचे गोडाऊन फोडून तब्बल तेरा लाखांची मशीन चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. गोकुळ कॉलनीतील रहिवासी व्यापारी अतुल सुभाष नहार यांचे टाकळी मिया रोडवर आनंद मका मिलनचे गोडाऊन आहे. अज्ञात चोरट्यांनी बावीस जून रोजी रात्री गोडाऊनच्या शटरचे कुलूप तोडून गोडाऊनमधील तेरा लाख रुपये किमतीच्या मशिनरी चोरून नेल्या. या प्रकरणी अतुल नहार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.